नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर लासलगाव या ठिकाणचे कांदा बाजारभाव. बत्तीस रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालले आहे, आवक कशी आहे, <clears throat> सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव बघू शकता. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आहे. सुपर गोळा कांदा तीन हजार ते बत्तीसशे, मोठा कांदा अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे, मोकळ कांदा सव्वीसशे ते सत्तावीसशे, मोडियम कांदा चोवीसशे ते पंचवीसशे, गोल्टा कांदा बावीसशे ते तेवीसशे, गोल्टी कांदा एकोणीसशे ते एकवीसशे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता चिंगळी कांदा सतराशे ते अठराशे, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर, गाळा नंबर एको ई एकोणऐंशी सोलापूर या ठिकाणच्या कांदा लाईव्ह अपडेट आहे आणि त्याचा व्यापाराचा कॉन्टॅक्ट नंबर खाली सुद्धा बघू शकता. त्यानंतर बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी तीनशे अठ्ठ्याण्णव नग आवक अंदाजे क्विंटलमध्ये पाच हजार पाचशे पन्नास पा पाचशे क्विंटलची आवक दाखल झाली आहे. कांदा आवक अंदाजे पाच हजार पाचशे क्विंटलची आवक दाखल. उन्हाळा कांदा कमीत कमी तेराशे तीस, सरासरी या ठिकाणी बघितलं अठ्ठावीसशे सत्तर आणि जास्तीत जास्त एकोणतीसशे पंच्याण्णव, पाच रुपये कमी तीन हजार रुपयापर्यंतचे मार्केट जास्तीत दर आहे. परंतु कमीत कमी आणि जास्तीत दरात मोठी तफावत आहे. जवळपास या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो तर या ठिकाणी सोळाशे साडे सोळाशे ते सतराशे रुपयापर्यंतची तफावत आहे. तर त्यानंतर या ठिकाणी सोलापूर लासलगाव या ठिकाणचे बाजारभाव बघितले आपण. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पुणे या ठिकाणचे बाजारभावसुद्धा बघितलेले आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद.